जरांगे पाटलांच्या अडचणीत वाढ, पुरावे द्या अन्यथा कोर्टाला सामोरे जा, अजय महाराज बारसकरांचा थेट इशारा. मनोज जरांगे पाटील म्हणजे मीडियाचा पोपट, अजय महाराज बारसकर. मराठा आंदोलनाचे नेते मनोज मनोज जरांगे पाटील यांनी माझ्यावर केलेले आरोप पूर्णपणे बिनबुडाचे आणि खालच्या पातळीचे आहेत. आता न्यायालयाने त्यांना नोटीस बजावली असून हिंमत असेल तर त्यांनी न्यायालयात येऊन पुराव्यानिशी आपले आरोप सिद्ध करावेत, असं रोखठोक आवाहन अजय महाराज बारसकर यांनी दिलं. जरांगे पाटील यांनी केलेल्या आरोपांविरोधात बारसकर यांनी आबरू नुकसानीचा दावा दाखल केला असून या प्रकरणाने आता कायदेशीर वळण घेतलं. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांनी एका जाहीर वक्तव्यात अजय महाराज बारसकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. बारसकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून चाळीस लाख रुपये घेतल्याचा तसेच त्यांनी तीनशे कोटींची वसुली केल्याचा खळबळजनक दावा जरांगे यांनी केला होता. एवढेच नव्हे तर बारसकर यांच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल असून त्यांचं चारित्र्य संशयास्पद असल्याचंही जरांगे यांनी म्हटलं होतं. या आरोपांमुळे आपली सामाजिक प्रतिमा मलिन झाल्याचा दावा बारसकर यांनी केला.
काय तुम्ही म्हणणं होतं तुमचं?
मनोज जरांगे यांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माझ्यावर अत्यंत घाणेरडे आणि खालच्या थरातले म्हणजे गलिच्छ असे आरोप केले. काय केलं, पहिला आरोप त्यांनी केला माझ्या याच्यावर कॅरेक्टरवर की हा मुळात हा फडणवीसचा माणूस आहे, म्हणजे बारसकर हा फडणवीस म्हणजे फडणवीसांचा माणूस आहे आणि त्यांनी शिंदे साहेब किंवा फडणवीस साहेब त्यांच्याकडून चाळीस लाख रुपये घेतले जरांगेवर आरोप करण्यासाठी. हा पहिला आरोप केला. दुसरा त्यांनी माझ्यावर आरोप केला की हा महाराज आहे, यांनी तीनशे कोटी रुपयाची संपत्ती गोळा केली वर्गणी गोळा करून. त्याच्यानंतर त्यांनी आरोप केला की ह्या महाराजावर बलात्काराचा विनयभंगाचा गुन्हा आहे आणि हा महाराज भोंदू बाबा आहे. असे त्यांनी चार पाच आरोप केले. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि सव्वीस फेब्रुवारी अशा पंचवीस सव्वीस असे त्याचे आरोप आहेत आणि आपल्या सगळ्या मीडियावर हे आरोप उपलब्ध आहेत. आणि हे त्यांनी केलेले आरोप अत्यंत खोटारडे आहेत, याला कुठलाही आधार नाही. माझ्यावर एकही सिंगल गुन्हा दाखल नाही. आणि म्हणून मी पोलीस अधीक्षकांकडे त्यावेळेस कंप्लेंट दाखल केली, त्यांनी काही कंप्लेंट घेतली नाही म्हणून मी न्यायालयामध्ये गेलो. त्याच्यावर एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी खाजगी फिर्याद दाखल केली. भारतीय न्याय संहितेचं कलम तीनशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि तीनशे छप्पन या सगळ्या कलमानुसार त्यांनी केली. एक वर्षभर जरांगे पोलिसांना सापडत नव्हते. बघा काय चमत्कार आहे काय माहित नाही, पण सापडत नव्हती. शेवटी माननीय कोर्टाने त्यांना स्पीड पोस्टाने नोटीस पाठवली, त्याला नोटीस सर्व झाली, नोटीस मिळाली आणि आज त्याची तारीख आहे दहा फेब्रुवारी. आता मी जरांगेंची वाट पाहतो, कारण पाच तारखेला जरांगे असं म्हणले होते जालना पोलीस स्टेशनच्या बाहेर, आरोप करताना पुरावे पाहिजे, आरोप सिद्ध केले पाहिजे आणि नुसते असे हवेत आरोप नाही. माझी जरांगेंना या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, आव्हान आहे की तुम्ही कोर्टात यायचं आणि मी चाळीस लाख रुपये घेतले ना शिंदे साहेबाकडून, फडणवीस साहेबाकडून, हे सिद्ध करून द्यायचं. कोणत्या नोटा घेतल्या, काय घेतल्या, कुठे तीनशे कोटी रुपयाची इस्टेट गोळा केली, हे सगळं सिद्ध करून द्यायचं. माझ्यावर जर बलात्काराचा आणि विनयभंगाचा गुन्हा आहे ना जरांगे, तर तिथं एफ I R आणून द्यायचा, नाही तर कारवाईला सामोरं जायचं. आणि जरांगेंना आपल्या माध्यमातून एक सांगायचं, ही जरांगे शाही नाही, ही लोकशाही आहे. हे लोकशाहीचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, कायद्याने वागा. आणि जरांगे माझ्या मते आता अजून तर काय आलेले नाहीत कोर्टात, आणि येण्याची शक्यता मला वाटत नाही. हे फक्त मीडिया समोरचे डॉन येतं, मीडिया समोरचे बादशाह येतं, फक्त इथं तोंडमारी करायची आणि ज्यावेळेस कोर्टात काय होतं त्यावेळेस पळून जायचं. जरांगे, तुम्हाला हे आरोप केलेले हे तुम्हाला सिद्ध करावे लागतील, तरच तुम्ही खरे शहाण्णव कोळी क्षत्रिय मराठा.
आता पुढची तारीख आज कोर्टात तारीख होती, दुपारी सुनावणी होती, काय झालं नेमकं, काय पुढची तारीख कधी वगैरे?
नाही नाही आम्ही माननीय मेहरबान न्यायालयासमोर गेलो, न्यायालयाला विनंती केली बा की न्यायालय म्हणजे थांबा, त्यांची आपण वाट पाहूया, दोन तीन चार वाजेपर्यंत त्यांचे किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी वकील येतील. आणि ते कायद्याचं राज्य आहे, समोरच्या माणसाला संधी दिल्याशिवाय पुढे काय करता येत नाही, नैसर्गिक न्याय तत्व आहे, येऊ द्या, त्याचं काय उत्तर असेल, त्याच्यानंतर नाही आला तर पुढची प्रोसेस जी असेल ती सगळी प्रोसेस चालू होईल.
आज काय अर्ज वगैरे दाखल केला?
हा अर्ज दाखल करणार आहे, जर आज नाही आला तर त्याच्यावर वॉरंट काढा, जी आपली जी काय न्यायालयाची पद्धत आहे, प्रोसेस आहे, त्याचा आम्ही मागणी करणार आहे.
प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.